मला प्रशासकांच्या विरोधात न्यायालयात जायला लागेल, डीपीवर न्यायालयात जायला लागणार आम्हाला.
नाही साहेब, आज गुन्हा दाखल करायला पाहिजे. विदाउट परमिशन ना आज शाहूपुरीला गुन्हा दाखल झाला पाहिजे टाउन तर सामान्य माणसाला जरा काय केलं तर आपण टीपी लगेच गुन्हा दाखल करतोय.
करा ना. झाला पाहिजे ना साहेब.
माझ्यावर गुन्हा झाला, दाखल झाला तर टीपीच्या माझ्या इथं अतिक्रमण करताना सगळी होती ती.
कावानाका रेस्ट हाऊस, CC number 201 कावानाका येथील रेस्ट हाऊसमध्ये ग्रेड 2 हेरिटेजमध्ये एक इमारत आहे आणि त्याबरोबर अन्य इमारती सुद्धा तिथं आहेत. संबंधित विकसकाने त्या इमारती पाडल्या आहेत अशी आमची माहिती आहे. कोणती इमारत पाडली किंवा नवीन बांधकाम करायचे असेल तर महापालिकेची परवानगी आवश्यक असते, हा कायदा सांगतो. साधं झाड जरी पाडायचं म्हटलं तर चुकीचं झाड पाडलं असेल, विनापरवाना झाड पाडलं तर गुन्हा नोंद होतो. मग ह्या विकसकाने जर बिल्डिंग तिथल्या आतल्या पाडल्या असतील विनापरवाना तर त्याच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. आपण गुन्हा नोंद करा, अन्यथा आपण जर नाही गुन्हा नोंद केला तर न्यायालयात प्रशासकाच्या विरोधात जाऊन ह्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी प्रशासनावर सुद्धा आम्ही पार्टी करा, आता आमची मानसिकता आहे. आम्हाला अपेक्षा आहे, कायदा सगळ्यांना सारखा असतो. कायदा गरीबाला वेगळा, श्रीमंताला वेगळा, राजकीय लोकांना वेगळा असं होऊ नये ह्या कोल्हापुरात, अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला खात्री आहे आज तगायत तिथं कोणतीही बांधकाम परवानगी घेतलेली नाही किंवा जर इमारत कुठली पाडायची असेल तर त्याची परवानगी घेतली नाही असं संबंधित अधिकारी NS Patil जे आहेत टाउन प्लॅनिंगचे आणि पद्मल पाटील साहेब यांनी रोकडे साहेबांसमोर स्पष्ट केलेलं आहे. याचा अर्थ असा आहे की चुकीचं चाललेलं आहे. कायदा फाट्यावर बसून मी म्हणाल ते कायदा म्हणजे कोल्हापूर विकत घ्यायला काही मंडळी निघालेले आहेत, त्यांना कुठेतरी कोल्हापूरकरांनी अटकाव घातला पाहिजे. भविष्यामध्ये कोल्हापूरच्या विकासासाठी, कोल्हापूरच्या पर्यटनासाठी आपल्या जागा वाचल्या पाहिजेत. कोल्हापुरातल्या शासकीय जागा, निमशासकीय जागा वाचल्या पाहिजेत. नाही तर कोल्हापुरात कुठल्याही पर्यटनासाठी, कुठल्याही विकासासाठी एक गुंठा सुद्धा जागा कोल्हापुरात शासकीय शिल्लक राहणार नाही, याची सर्व प्रशासकीय आणि वरिष्ठांनी नोंद घ्या. प्रशासकाने आता रोकडे साहेबांनी आम्हाला स्पष्ट केलेलं आहे की त्यांनी संबंधित NS Patil आणि पद्मन पाटील साहेबांना सांगितलेलं आहे की ताबडतोब ह्याचा काय असेल तो निर्णय आम्हाला 7 दिवसात द्या. शुक्रवार आम्ही यांची वाट पाहणार आहोत. आम्ही एक तर काल संबंधित विकसकांनी न्यायालयाने सांगून सुद्धा पोलीस फोर्स लावला, आम्हाला तिथं आज जाऊन दिलं नाही, हे त्यांनी पाप केलं आहे. ते सुद्धा आम्ही कोर्टात दाद मागतोयच. आम्ही पुन्हा एकदा शुक्रवारपर्यंत प्रशासनाने जर योग्य तो निर्णय घेतला नाही, संबंधित गुन्हा नोंद केला नाही, जर बिल्डिंग पाडले असतील तर कायद्यात तरतूद नसताना जर बिल्डिंग पाडल्या असतील तर त्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे, नसेल तर प्रशासकांना सुद्धा आम्ही न्यायालयात खेचण्याशिवाय गबसणार नाही.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.